हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्तपैकी आपण आज काय बनवलेलं आहे. तर आज आपण स्पेशली आज बनवणार आहे बांगडे बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी वाटण काय काय घेतलेलं आहे ते आता आपण बघूया. आणि प्रथम आपण सुक्या मिरच्या 2 ते 3 तास मी भिजत ठेवलेले आहेत. दुपारी करायचं असेल तर सकाळी भिजत ठेवा, त्याच्यामुळे काय होतं त्याचा मसाला आता आपण वाटणसाठी काय काय घेतलेलं आहे साहित्य हे बघा. तर आपण घेतलेलं आहे धने, काळी मिरी आणि जिरे. हे सगळं एकत्र आपण थोडंसं रोस्ट करून मी घेतलेलं आहे, कारण त्याच्यामुळे एक अरोमा वेगळा येतो, चविष्ट लागतं ते. आणि आता आपण एक भाजलेला कांदा घेतलेला आहे, म्हणजे रोस्ट करून घेतलेला आहे. हे सगळं आपण याला तेल अजिबात मसाल्याला वापरलेलं नाही आहे. वाटण जे करणार आहे त्याला अजिबात आपण मसाला तेल जरासुद्धा वापरलेलं नाही आहे. तर हे वाटण एवढं सुंदर होणार आहे. आणि ह्या घेतलेल्या आहेत आपण सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बाजूलाच आपला चिंचेचा कोळसुद्धा आहे. चिंच मी जरा भिजत ठेवलेली आणि ही आहे तामिळनाडूची चिंच आहे. फार वेगळी चव आहे त्या चिंचेला. कलर जरी डार्क असा असेल पण त्याला चव एक वेगळा अरोमा आहे. आणि आता ह्या सुक्या मिरच्याचा आपण असे संपूर्ण मिरच्याचे आपण देठं काढून घेणार आहे. मी अगोदरच डायरेक्ट भिजत ठेवलेले, नंतर मी भिजून झाल्यानंतर देठं काढते, म्हणजे त्याच्यामुळे व्यवस्थित मिरच्या भिजल्या गेल्यात अशा व्यवस्थित. आता हे आता आपण सगळे भिजवलेल्या मिरच्या आपण एकत्र हे सगळं वाटण आपण करून घेणार आहोत. हे सगळं काय जे काय आपण वाटण घेतलेलं आहे, चिंचेचा कोळ, धने, जिरे, काळी मिरी, हे सगळं वाटण आता आपण एकत्र घेणार आहोत. आता हेच आपण मिक्सरला जर पाठ्यावर वाटायचं असेल तर तुम्ही पाठ्यावर सुद्धा वाटू शकता. तर एक वेगळंही मच्छीला आज एक वेगळी चव येणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या एवढ्या मसाल्यामध्ये मी कमीत कमी मिरच्या 10 मिरच्या घेतलेल्या आहेत. 5 काश्मीरी मिरची घेतली आणि 5 कमी तिखटवाली मिरची अशी घेतलेली, असे 10 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. तर ह्याचं वाटणमध्ये आता टाकताना आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार आपल्या. तर मी थोडंसं कमीच टाकते, कारण नंतर लागलं तर आपल्याला टाकता येईल. तर ह्या वाटण करताना थोडंसं मीठ पण आपण टाकायचं आहे. आणि ही चिंचेचा कोळ जो आहे फक्त त्याचा जे कोळ घ्यायचा आहे आपल्याला, चिंच नाही घ्यायची, म्हणजे ते आपल्याला अशी जिभेखाली लागणार नाही. फक्त त्याचा जो अर्क आहे तो घेणार आहोत आपण. तर ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. हे सगळं अर्क मी चिंचेचा आणि कमी पाण्यामध्ये मी भिजवलेले. कलर जरी डार्क आहे पण ह्याचा एक चव वेगळी आहे, त्याला स्वतःची एक वेगळी चव आहे ह्या चिंचेला. आंबटपणा तर आहे पण एक वेगळा असं मच्छीसाठी स्पेशली ही चिंच वापरली जाते. तर आता आपण चला मिक्सरला आता आपण वाटून घेते.
आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूणसुद्धा टाकायचं आहे. तर हे बघा, हे थोडंसं वाटण आपलं झालेलं आहे. याच्यात लसूण टाकलेलं नाही. आता थोड्या वेळाने आपण त्याच्यात लसूणसुद्धा टाकणार. हे सगळं पहिलं मिक्सरला मी पूर्ण बारीक करून घेते व्यवस्थित. तर हे बघा, ह्या पद्धतीने हे वाटण करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये लसूणसुद्धा ॲड करायचे आहेत. एक आपल्याला 10-12 पाकळ्या लसणाच्या त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे पहिलं मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे झालेलं आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये आपण 10-12 आपण असं लसणाच्या पाकळ्या आपण त्याच्यामध्ये सोलून टाकलेल्या आहेत आणि थोडंसं आता आपण मिक्सरला ते बारीक करून घेणार आहोत आपण. आता हे बघा, हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. हा मसाला पूर्णपणे मच्छीचा आता तयार झालेला आहे. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे तर बघूया, चला. तर हे बघा, कलर पण इतका अप्रतिम झालेला आहे ह्या चटणीचा, खूप सुंदर झालेला हा मसाला. कारण आपण पूर्ण स्टफ करणार आहे बांगड्यामध्ये हा मसाला. आणि हा जो मसाला आहे 3-4 बांगड्यासाठी, 4 बांगड्यासाठी पुरे आहे हा. तर हे बघा, मस्तपैकी असे आता आपण बांगडे घेतले. त्याची कटिंग तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी केलेले आहे. तर मी सगळं जसंची तसंच ठेवणार आहे, फक्त पोटातली घाण काढणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने आता हे दोनच बांगडे मी घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितीही बांगडे घ्या. तो जो मसाला आहे 4 बांगड्यासाठी तो होणारा मसाला आहे. तर मी 4 बांगड्याच्या हिशोबाने बनवले, पण सध्या मी 2 फ्राय करून दाखवते. तर ह्या पद्धतीने बघा, आता आपण कट बघा मी कुठे करते, कारण ह्या पद्धतीने कट केलं, इथे जॉईंट असतं, ते जॉईंटच्या इथे आपण थोडंसं कट करायचं आहे. म्हणजे ते आपल्याला कसं त्या पोटातली मग व्यवस्थित घाण आपल्याला काढता येईल आणि म्हणजे सगळीकडे आपल्याला चिरा द्यायची गरज नाही, व्यवस्थित आपण ते साफ करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने पोटातली आपण अशी आता घाण काढून टाकणार आहे आपण. हे बघा कसे व्यवस्थित आपण, आणि त्याचा जो तोंडाचा भाग आहे ते सुद्धा आपण स्वच्छ करून घेणार आहे, तिथेही जास्त घाण न लागतं. हे बघा, ही अशी पोटातली आपण ती दोन्ही बांगड्याचे आपण काढून घेतलेले आहेत. हे बघा, स्वच्छ झाले. आता ह्याला व्यवस्थित पाण्याने आपल्याला दोन्ही बांगड्याचे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. घरामध्ये वॉश बेसिन असेल किंवा आपल्याकडे टोपामध्ये पाणी घेऊनसुद्धा आपण व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे. आता इथे कट देताना म्हणजे तुम्ही व्यवस्थित बघा मी कुठे कट देते, म्हणजे जिथे जॉईंट आहे, नाही तर काय कधी कधी काय होतं मग तिथून निघत नाही ते व्यवस्थित, ते कट केल्यामुळे, नाही तर तुटून जाईल बांगड्या. अशा प्रकारे आपण केलं ना तर तुटून जातील. तर हे बघा, मस्त असे स्वच्छ असे करायचे. पुन्हा पुन्हा तुम्ही ते बघून घ्या कसं स्वच्छ केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण बांगडे आता आपण त्याच्या पोटातली आपण घाण काढून घेतलेले. थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, पण तुम्हाला सगळं सविस्तर मी दाखवते. तर ह्या पद्धतीने आपण बांगडे बघा मी स्वच्छ करून घेतलेले आहेत.
आता आपण त्याला मी नळाखाली स्वच्छ असे वॉश बेसिनच्या नळाखाली मी स्वच्छ धुवून घेतलेले. तर सुंदर असं हे कटिंग झालेलं आहे. किचन प्लॅटफॉर्मला आपला जो वॉश बेसिनचा नळ असतो तर तिथे मस्त स्वच्छ धुवून घेतले 2-4 पाण्याने. आता आपण त्या बांगड्यामध्ये जो आपण तयार केलेला जो मसाला आहे तो आता आपण त्याच्यात टाकून घेणार आहे. आणि सोप्या पद्धतीने हाताला वगैरे काही लागत नाही, काही नाही, मस्त असं. तुमच्याकडे जर असे कोन नसेल, असे क्रीमचे कोन नसेल तर तुम्ही एखादी पिशवी जरी घेतली ह्या पद्धतीने तरी चालेल. ते आणि जरी नसेल पिशवी, तुम्ही हाताने जरी पुश करत असं भरलं तरी चालेल. तर ह्या पद्धतीने आपण हे मसाला, ही चटणी जी आपण बनवलेली आहे या पद्धतीने आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतो. ह्या कोनमध्ये आपण जसं मेहंदीचा कोन जो बोलतो ना त्या पद्धतीचा हा कोन आहे. तर अशा पद्धतीने जर आपल्याकडे ते कोन नसेल तर पिशवी घ्या आणि पिशवी जरी नसेल तरी हाताने वगैरे पण तुम्ही स्टफ करू शकता त्या बांगड्यामध्ये, जिथून आपण पोटातली घाण स्वच्छ करून आता घेतलेली आहे. तर आता कशा पद्धतीने बघा, आता आपण तुम्हाला दाखवते. या पद्धतीने व्यवस्थित पुढे हे करून घ्यायचा, मसाला पुश करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये भरता येईल आपल्याला. तर आपण नेहमी असं घरामध्ये करत नाही, पण तुम्ही बनवून बघा एकदा ह्या पद्धतीने. आणि या पद्धतीने हे बघा बरोबर आता आपण लेंथ मी तुम्हाला दाखवते, म्हणजे आता कशा पद्धतीने आपण पुश करणार आहे, त्या स्टफ करणार आहे त्याच्यामध्ये. तर आता अशा पद्धतीने आता आपण कैचीने ते पुढे आता आपण कट करून घेतलेले. तर व्यवस्थित हळूहळू असं व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून आपण व्यवस्थित ते भरून घ्यायचे. हलका हलकासा वरच्या बोटाचा पण थोडा हलका दाब द्यायचा आपण आणि व्यवस्थित ते पसरत जाईल आणि व्यवस्थित इथपर्यंत आता हा मसाला भरला गेलेला आहे. तर आता दुसरा पण एक घेतलेला बांगडा आहे, त्याच्यात पण आपण त्याच पद्धतीने हे बघा वरती आपण करून थोडेसे त्याच्यात लसूणचे कण असेल थोडंसं प्रेस करायचं जरा जास्त आपण, म्हणजे ते लसणाच्या कणामुळे काय होतं पुढे पुश होत नाही, तरी पण प्रेशर थोडंसं देऊन करून घ्यायचं आहे. एखादा लसूणचा कण आला तर, नाहीतर तसं येत नाही आहे, एखादा चुकून आला असेल तर ह्या पद्धतीने बघा आपण तोंडाची पण बाजूमध्ये मसाला स्टफ केलेला आहे, म्हणजे चवीला सगळ्याच बाजूने कोणाला असं करायचं असेल तर करू शकता तुम्हीच. कोणी कोणी जर समजा अशी त्याची तोंडाचा भाग जर काढून बनवत असेल तरी चालेल. तर पण ह्या पद्धतीने केलं तर मसाला सगळीकडे पसरतो आतमध्ये. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा कधी एकदा. तर हे झालेलं आहे बघा ह्या पद्धतीने आता आपला मसाला. आता आपण मस्त असं तव्यावर फ्राय करून घेणार आहे. हे बघा सगळीकडे मी पसरून घेते.
आणि तुम्हाला आपली ही पद्धत कशी वाटली, Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. काही कमेंट्स असेल तर नक्कीच सांगा तुम्ही. आता हे आपले झालेले आहेत बघा ह्या पद्धतीने. तुम्हाला जसं सोपं वाटेल, तुम्हाला समजा ह्या कोननी नाही भरता आलं तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं करा. आणि हे बघा आता आपण वरतीसुद्धा मसाला लावतो आणि हा मसाल्याचा कलर बघा, काही आपण फिल्टर वगैरे वापरलेला नाही आहे. अप्रतिम कलर आलेला आहे मिरचीला, कारण आपण मिरची समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. एक पांडी मिरची म्हणून असते ती घेतलेली आहे मी आणि एक काश्मीरी मिरची, या दोन पद्धतीने आपण तिखट पण मिरची थोडीशी घेतली, कारण आपलं थोडंसं महाराष्ट्र टच असल्यामुळे आपण थोडंसं तिखट खातो. तर हे मी बनवलेलं आहे आपलं तामिळनाडू पद्धतीने बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने पण तिथे बनवतात असंच. आणि तिखट मसाला तो छान लागतो, तो ह्याच्यातला मसाला नुसता राईसबरोबरसुद्धा छान लागतो. तर आता आपण रवा घेतलेला आहे. तर रवा जरी नाही लावला आणि तुम्ही असेच जरी फ्राय केलं तरी चालेल. तर ह्या पद्धतीने हे बघा मी थोडंसं पॅन, जास्त तेल टाकायचं नाही आहे आपल्याला, थोड्याशा तेलामध्ये हे करायचं आहे. अगदी एक 1 टेबलस्पूनमध्ये आपलं हा होणार आहे आपला फिश. तर हे बघा बांगडा असं मस्त असं गरम गरम तवा मात्र व्यवस्थित तापून घ्यायचं, जेणेकरून चिटकणार नाही. ॲक्च्युली चिटकत तर नाही आहे, पण काळजी घ्यायची की तव्याचं टेम्परेचर फार व्यवस्थित ठेवायचं. आणि मच्छीचं तेल जेव्हा आपण टाकतो असं फ्राय करायला जेव्हा तव्यामध्ये, तर थोडासा धूर येऊन द्यायचा आणि मग स्लो करून ठेवायचा गॅस आपला. आणि आता आपलं लो टू मीडियममधून आपण हे फ्राय करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण मच्छी हे बघा खूप सुंदर असं आपण आणि व्यवस्थित थोडासा आपण पॅन आपण हलवला तरी ते चिटकलेलं नाही आहे का, याचा अर्थ की टेम्परेचर आपलं व्यवस्थित झालेलं आहे तव्याचं. तर ह्या पद्धतीने आपण आता फ्राय करून घेतो. आता हे जे आहे तर हे काय आहे, तर हे आहे आमच्याच घरातले झाडाचे हळदीचं पान आहे. तर ह्या पद्धतीने आपण आता ते पण सुद्धा आपण तेलामध्ये आपण टाकणार आहे या पद्धतीने. तर हे बघा हे व्यवस्थित आता आपण हळदीचं पान 2 पानं मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हे झालेलं आहे हे बघा, म्हणजे व्यवस्थित त्याला असे त्याचं देठाने त्याला असं हे करून ठेवलं आहे. तर 2 आपण टाकून ठेवलं. आणि कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं बांगड्याला कलर आले. कलर पण फार सुंदर आले आहे. लगेच कलर आला म्हणून काढायचं नाही आहे, व्यवस्थित दिसताना कवर व्यवस्थित आपल्याला फ्राय दिसतो, पण थोडासा वेळ घ्यायचा आपण, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत व्यवस्थित वरचं आवरण झालं पाहिजे. म्हणजे आतमध्ये स्टफिंग केलेलं आहे ते कच्चं राहता कामा नये. तर ह्या पद्धतीने, कारण काही लोक काय करतात, जरा कलर आला व्यवस्थित तर लगेच काढतात आणि आतमध्ये ते चिकटपणा असतो मच्छीला. तर मच्छी फ्राय करताना हा एक नेहमी तुम्ही लक्षात ठेवा की ह्या पद्धतीने तुम्ही मच्छी फ्राय करा आणि बिलकुल असे वशाट वगैरे लागत नाही मच्छी, व्यवस्थित फ्राय केल्याने खूप सुंदर लागते. आणि हे बघा आपलं प्रेझेंटेशन बघा किती सुंदर झालेलं आहे. आपण मस्त असं हे केलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? Chitra's Food & journey ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आता आपण हळूहळू बरेच रेसिपी दाखवणार आहे, पण माझा मोबाईल सपोर्ट न केल्यामुळे मला काही व्यवस्थित दाखवता येत नाही आहे. तर ते म्हणून मी पटकन, आज बुधवार आहे त्यासाठी मी पटकन म्हटलं ही रेसिपी आपण लवकर अपलोड केली तर कमीत कमी संध्याकाळी तरी बनवाल सगळेजणं. तर ही बघा, ही झालेली आपली रेसिपी. आता तुम्हाला कशी वाटली, बांगडा स्टफ फ्राय कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि Chitra's Food & journey ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स काय असेल तर ते तुमचे नक्कीच सांगा मला. आणि ही मच्छीचं फ्राय करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कळवा. धन्यवाद.